दे सोडून. काही काही माणसं बघा नको त्या गोष्टी अंगावर घेतात बघा. एक kirtankar आहेत महाराज, आता सुंदर दृष्टांत सांगतात, मला लय आवडतो तो बघा. काही काही माणसांना काही काही गोष्टी नको त्या अंगावर घ्यायची सवय असते बघा, नको त्या गोष्टी अंगावर घेणार. एका माणसानं पोपट पाळला, दोघ जण मित्र होते, लक्षपूर्वक ऐका, बारकाईनं ऐका बघा. पोपट पाळला, पण एक होतं काळं आणि एक होतं गोर, ते दोघं मित्र. आणि त्या गोऱ्या माणसानं पोपट पाळला बघा. आणि पोपट पाळल्यावर काय झालं अण्णा, ते पोपट ते काळा माणूस घरी आला का त्याला फक्त म्हणायचा आला का बे काळ तोंड्या, एवढं शब्द म्हणायचा. कोणाला? त्या माणसाला. आला का बे काळ तोंड्या. एवढे दिवस झाले बघ, आम्ही कधी एकमेकांना कधी असं म्हणलं नाही. आणि शिंगरू आता पाळलं घरी, हे शिंगरू आता घरी पाळलं आणि मला काळ तोंड्या म्हणतोय. त्यानं त्याच्या मित्राला सांगितलं, म्हणला याला काहीतरी समजून सांग, हे पोपट काय म्हणतोय सारखं काळ तोंड्या काळ तोंड्या काळ तोंड्या. ते म्हटला जाऊ दे त्याच्याकडे बघतो मी. आणि मग काय, पोपटाला असला रिपीट केला महाराज, कोणी? त्याच्या मित्राने. दुसऱ्या दिवशी पुन्हा ते पोपट त्याच्या जागेवर, हे काळ तोंडी आलं. अरे हो, ते काळा माणूस आला. आल्याच्या नंतर काय झालं बळीराम बुवा, ते पोपट त्याच्याकडे पाहून फक्त गोड स्माईल दिली आणि डोळे एवढंच केलं बघा. हा म्हणला का रे तू आज माझ्याकडे बघून हसलाच का? तो म्हणला तुला कळालंच असेल की मला तुला काळ तोंड्या म्हणायचं होतं. आता काही गरज होती का त्या पोपटाच्या नादाला लागायची, पण नको तिथं काहीतरी करणार. आणि एका बघा काही काही एक अमेरिकेला शिकून आलं महाराज, बारा वर्ष अमेरिकेला राहिले. हा बरोबर आहे का नाही? ते बारा वर्ष अमेरिकेला राहिलं आणि गावात नाद करायला लागले शंकर महाराज. काय म्हणे, ओय चांभारवाडीकर, बारा वर्ष मी अमेरिकेला राहिलो, काय विचारायचं मला विचारून घ्या. लोक म्हणले येड्याच्या नादाला लागू नका, चला पुढे. तर काय शिकलं तेवढं हुकलं असेल, म्हणजे याच्या कुठं नादाला लागतात. ते म्हणले अजिबात ताण घेऊ नको. परत ते गपच बसणार नाही बघा. अर्ध भांड कधी गप बसत नाही, ते खडांग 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 खडांग. ट्रक जर पूर्ण भरलेला असेल तर झुलतो का? नाही. जे पन्नासचीच पिते ते रस्त्याने झुलत येतंय, आणि जे फुल पिते ते मोटरसायकलवर ते गप घेते आणि झोपतंय. पण हे अर्ध हा नादच करायचं नाही. तसं हे अर्ध शिकलं होतं. काय विचारायचं असेल तर मला विचारा. लोक म्हणले याच्या नादाला लागू नका. गावात लग्न ठरलं आणि त्या लग्नात याला आशीर्वाद द्यायला उभं केलं अण्णा. काही गरज नव्हती ना, पण केलं, उभं केलं. ते लग्नात जोरात म्हणलं, अय वधूवरांचं चांगलं हो, पण मला कोणाला काही प्रश्न विचारायचा असेल तर विचारून घ्या. सगळ्यात माग एक बेवडं बसलं होतं, बेवडं याने, आणि त्या बेवड्याने हात वर केला. महाराज सगळ्या गावाने त्याच्यासाठी टाळ्याच वाजवल्या. कोणासाठी?
कोणासाठी? बेवड्यासाठी. आता बेवड्यासाठी गावानं टाळ्या वाजवल्यावर ते बेवडं तर डायरेक्ट मंत्रीच झालं. ते म्हटलं अख्खं गाव शिव्या घालीत होतं, आज माझ्यासाठी टाळ्या वाजवल्या, मंत्री झाल्यासारखं ते पुढून आलं. अहो सगळे लोक त्याच्या पायाला हात लावत, त्याला वाटलं दर्शनच घ्यायला लागले काही की कोणाचं? बेवड्याचं. त्याला सांगायचे याला असा प्रश्न विचार का याची सगळ्या गावासमोर जिरलीच पाहिजे. ते म्हटला तुम्ही ताण घेऊ नका, आज लग्नात फुकटची मारलेली, मी याला असाच प्रश्न विचारणार. गेलं ती मंडपात, स्टेजवर गेला आकाश बुवा, दोन माईक घेतले. म्हणला किती वर्ष अमेरिकेला राहिला? तो म्हणला ए गप. म्हणला बघ किती वर्ष राहिला? बारा वर्ष. माझा प्रश्न नीट ऐक, कळाला तर तू उत्तर देशील. ते म्हणला काय प्रश्न आहे? म्हणला बघ ऐक ऐक. त्यानं प्रश्न ऐकला. काय म्हणला? नाही गेलं ते अजून विचारलाच नाही बघ, ऐका ना, लय खोडीच आहे महाराज, ऐका. हा. तो म्हणला बघ प्रश्न नीट ऐक, हे बघ आलं बघ तोंडावर आलं, होटावर आलं, हे बघ टप गुळ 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 बप मे, हे कुठं झालं सांग. या नवीन बासी आजच आणला, कुठं कुठं झालं सांग. बम बम काठमांडू नाही नाही ऐका. ते म्हणले सांग हे कुठं झालं, कुठं झालं? तो म्हणला अरे बाबा मी अमेरिकेला शिकलोय, हे टप गुळगुळ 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 गुळ बप मे, हे काय मला कोणत्या डिक्शनरीत सापडलं नाही. ते म्हणला तुला चल पंधरा दिवस देतो, पंधरा घे, अख्खा चांबारवाडीचा सप्ताह होऊ दे, पंधरा आणि पंधरा हं तीस घे, चालू होऊ दे म्हणला मोकळा, तीस द्या बरं. म्हणजे असं त्यानं सांगितलं त्याला. ऐका म्हणला तीस दिवस घे पण माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. हे गेला बळ्या सगळे पुस्तक उचकले महाराजाला, पण प्रश्न काही सापडला नाही. हे आलो रिटर्न. त्याला म्हणला मीटिंग बोलव. ते म्हणला मीटिंग हा अख्खं गाव बोलवणार. म्हणला गाव नाही अख्खी पंचक्रोशी बोलवणार, तू माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. म्हणला सांग प्रश्न पुन्हा. हे बघ टप गुळ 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 बप मे. ते म्हणला सगळे पुस्तक उचकले पण हे काय कुठं सापडलं नाही. तो म्हणला काय येडा माणूस आहे तू, माझं घर पत्र्याचं आहे. मग त्याचा काय संबंध? माझ्या घराच्या पाठीमागं कवटाचं झाड आहे. अरे त्या कवटाचा पत्राचा याचा काय संबंध आहे? माझ्या घरी शंभर बकऱ्या आहे, याचा काय संबंध आहे? हे येडा आहे का रे? कौट तुटलं, पत्रावर पडलं, टप पत्राच्या नळीनं गुळगुळ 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 गुळ करीत आलं आणि शेळीच्या पाठीत पडलं आणि आवाज झाला मे. हे माझ्या दारी झालं म्हटला, कोणत्या पुस्तकात झालं नाही. कशाला उगा कोणाच्या नादाला लागाव, मला अजिबात नादाला लागायचं नाही.